टी व्हीवरील प्रसिद्ध मालिका मुरंबा या ही सध्या एका रंजक वळणावर आहे. त्यातील रमा म्हणजेच तिचं खरं नाव आहे शिवानी मुंडेकर. तिच्याबद्दल आज आपण या व्हिडिओद्वारे माहिती घेणार आहोत. ती सहकलाकारासोबत म्हणजेच शशांक केतकरसोबत रमाची भूमिका साकारत आहे. शशांक केतकरचं अक्षय आणि रमाची जोडी ही लोकांच्या प्रसिद्धीस खूप येत आहे. त्यातील आपल्या लाडकी रमा हिचा जन्म नऊ नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कराड या ठिकाणी झाला. दोन हजार तेवीसप्रमाणे वयाचे चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. शालेय शिक्षण कराड येथे पूर्ण केलेलं आहे. बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगची पदवी पूर्ण केली आहे. अभिनय क्षेत्रात करिअर करायचं म्हणून त्यांनी पहिली मालिका सुरू केली ती मुरंबा. मुरंबा ही त्यांची पहिली मालिका आहे. मुरंबा या मालिकेतील पहिल्यांदाच येऊन प्रत्येकाच्या मनात त्यांनी आपलं घर केलेलं आहे. पहिलं हे सगळं स्पेशल असतं अशी त्यांनी पोस्ट देखील इंस्टाग्रामवर केली आहे. त्यांचे आई आणि वडील ते देखील तुम्ही पाहू शकताय. आई आणि वडील असा त्यांचा छोटासा परिवार आहे. परिवाराबद्दल त्यांनी पोस्ट शेअर केली नाही. टी व्हीवरील मालिका अत्यंत त्यांची गाजत आहे आणि दोन वेण्या असं देखील त्यांचं नाव पडत आहे. अत्यंत लोकप्रिय ठरत आहे. पहिलीच मालिका असून त्यांनी लोकांकडून त्यांना भरभरून प्रेम मिळत आहे. शिवानी ही टेलिव्हिजनवरील लोकप्रिय अभिनेत्री आहे. आपल्या अभिनयाच्या जोरावर तिने अनेक मनोरंजन सृष्टीत वेगळी ओळख निर्माण केली. दोन वेण्या असं देखील तिला ओळखतात. मुरंबा ही शिवानीची पहिलीच मालिका असून तिने तिने चांगलीच लोकप्रियता मिळवली. ती सत्य अत्यंत सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असते. त्या ॲक्टिव्हमधून त्यांनी फोटो व्हिडिओ शेअर केला आहे इंस्टाग्रामवर. त्या त्या दरम्यान ते म्हणतात की पहिली भेट, पहिला पाऊस, पहिलं प्रेम हे सगळं स्पेशल असतं. पहिलं हे सगळं स्पेशल असतं. माझं पहिलं काम मुरंबाला दोन वर्ष पूर्ण झाली. मुरंबावरून भर मुरंबावर भरभरून प्रेम करणाऱ्या रसिक प्रे प्रेक्षकांचे कृतज्ञतेने आभार. यापुढेही असेच प्रेम आमच्या मुरंबा मालिकेला व तुमच्या लाडक्या रमाला मिळत राहू हीच सदिच्छा, असं त्यांनी पोस्ट केलं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.